सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद पोलीस ठाणे हद्दीतील सासवड झंझने गावच्या हद्दीमध्ये आणि वाठार पोलीस स्टेशन हद्दीत देऊर गावच्या हद्दीत अफू झाडे या अंमली पदार्थाची लागवड करून त्याची जोपासना करीत असले दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा एकशे चौदा पूर्णांक एकशे चौऱ्याहत्तर किलोग्रॅम अफू झाडे जप्त करण्यात आली आहेत. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या अधिपत्याखाली स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार यांची दोन पथके तयार करून त्यांना सातारा जिल्ह्यातील अंमली पदार्थ अफू झाडे लागवड करणाऱ्या इसमांची माहिती प्राप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. चार तीन दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांच्या विश्वसनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की सासवड तालुका फलटण जिल्हा सातारा येथील एका इसमाने पट्टीचा मळा नावच्या शेतात तसेच देऊर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथील एका इसमाने जातेखन नावाच्या शिवारातील शेतामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अफू या अंमली पदार्थाच्या झाडांची लागवड करून त्यांची जोपासना करीत आहेत. त्याप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि रोहित फारणे यांना पथकासह नमूद ठिकाणी जाऊन प्राप्त माहितीमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाने देऊर तालुका कोरेगाव येथे जाऊन मिळालेल्या बातमीतील इसमास ताब्यात घेऊन त्याच्या शेतातून चार लाख सहासष्ट हजार नऊशे रुपये किमतीची तेवीस पूर्णांक तीनशे पंचेचाळीस किलोग्रॅम अंमली पदार्थ अफू झाडे हस्तगत करून त्यांच्या विरुद्ध वाठार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चोपन्न दोन हजार चोवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क अठरा क अन्वये गुन्हा नोंद केला आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे आणि पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या पथकाने सासवड तालुका फलटण येथे जाऊन लोणंद पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले आणि अंमलदार यांच्या मदतीने नमूद इसमास ताब्यात घेऊन त्यांच्या शेतातून अठरा लाख सोळा हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीची नव्वद पूर्णांक आठशे एकोणतीस किलोग्रॅम अंमली पदार्थ अफूझाडे हस्तगत करून त्यांच्या विरुद्ध लोणंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक दोन हजार चोवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क अठरा क अन्वये गुन्हा नोंद केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी सदर दोन्ही कारवाईमध्ये एकूण बावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे किमतीची एकशे चौदा पूर्णांक एकशे चौऱ्याहत्तर किलोग्रॅम वजनाची अंमली पदार्थ अफूची झाडे जप्त केली आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे माहे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून गांजा, गांजेची झाडे आणि अफूची झाडे असे एकूण अकरा कारवाई करून एक कोटी सत्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा सातशे पंच्याहत्तर पूर्णांक दोनशे साठ किलोग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा, झाडे आणि अफू झाडे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा आणि श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, सुशील भोसले, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील, विशाल कदम, तानाजी माने, पोलीस अंमलदार सुधीर बनकर, अतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, संतोष सपकाळ, शरद बेबले, मंगेश महाडिक, सचिन साळुंखे, शैलेश फडतरे, मुनील मुल्ला, प्रवीण फडतरे, अमोल माने, शिवाजी भिसे, अरुण पाटील, गणेश कापरे, अविनाश चव्हाण, अमित माने, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, मोहन पवार, ओंकार यादव, स्वप्नील दौंड, रोहित निकम, पृथ्वी जाधव, सचिन सासाने, प्रवीण पवार, केतन शिंदे, वैभव सावंत, धीरज महाडिक, अमोल जाधव, अमोल निकम तसेच लोणंद पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार नितीन भोसले, अतुल कुंभार, सतीश दडस, बापूराव मदने, संजय चव्हाण यांनी सदरची कारवाई केली असून कारवाईत सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा आणि श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.